hello friends welcome back to spoken english lesson number 4 today i will tell you 30 english marathi conversation so without wasting time let's start she is reading a book ti ahe he is my friend तो माझा मित्र आहे दे आर प्लेइंग इन द पार्क ते बागेत खेळत आहेत दिस इज माय हाऊस हे माझे घर आहे द स्काय इज ब्ल्यू आकाश निळे आहे आय लाईक टू सिंग मला गाने गायला आवड़ते डू यू अंडरस्टैंड तुम्हाला समझले का इट इज रेनिंग पाउस पड़त है आई हैव अ डॉग मे एक कुत्रा है सी इज वेरी ब्यूटिफुल ती खूब सुंदर है ही इज वर्किंग हार्ड तो कष्ट करो है वी वील मीट टूमोरोन उद्या भेटू कैन यू स्पीक मराठी तुम्ही मराठी बोलू शकता का She is इज friend. ती माझी मैत्रीण आहे ही इज अ गुड बॉय तो चांगला मुलगा आहे दे आर प्लेईंग फुटबॉल ते फुटबॉल खेळत आहेत द बुक इज ऑन द टेबल पुस्तक टेबलावर आहे आय लाईक टू रीड मला वाचायला आवडते यू आर व्हेरी काइंड तुम्ही खूप दयाळू आहात द सन इज शाइनिंग सूर्य चमकत आहे द फ्लावर्स आर ब्लूमिंग फुले फुलत आहेत वी आर गोईंग टू होम वी आर गोईंग होम आम्ही घरी जात आहोत आय लाईक टू रीड बुक्स मला पुस्तके वाचायला आवडतात सी इज कुकिंग डिनर ती रात्रीचे जेवण बनवत आहे आय हॅव टू ब्रदर्स मला दोन भाऊ आहेत वी लिव्ह इन अ सिटी आम्ही शहरात राहतो ही इज रीडिंग अ न्यूजपेपर तो वृत्तपत्र वाचत आहे आय एम कुकिंग अ डिनर मी रात्रीचे जेवण बनवत आहे